ईशान्य क्षेत्रात गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी नवी दिल्लीत आयोजित रायझिंग नॉर्थ ईस्ट गुंतवणूकदार परिषदेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार उद्घाटन. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत राज्यातल्या 15 स्थानकांसह देशभरातल्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. विकसित भारत साकारण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्याचा महायज्ञ सुरू असून गेली 11 वर्ष अभूतपूर्व वेगानं विकासकामं सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ऑपरेशन सिंदूर म्हणजे दहशतवादी आणि त्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं भारताच्या न्यायाचं नवं स्वरूप, पंतप्रधान. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेचा 100 स्थानकांचा पुढचा टप्पा 8 महिन्यांमध्ये तर 2027 पर्यंत 500 स्थानकांचा पुनर्विकास होणार, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात पहिल्या टप्प्यातील शौर्य पुरस्कारांचं वितरण. भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधीबद्दल झालेली चर्चा द्विपक्षीयच होती, कुठल्याही देशाची मध्यस्थी त्यात नसल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलं स्पष्ट. झुडपी जंगलाबद्दल विदर्भानं गेली 45 वर्ष दिलेल्या लढ्याला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे लाभ, झुडपी जंगलाच्या व्याख्येमध्ये बदल करण्याचे राज्यांना अधिकार, मुख्यमंत्री. राज्यात तूर खरेदीसाठी केंद्र सरकारकडून 28 मे पर्यंत मुदतवाढ, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. वक्फ सुधारणा कायद्याच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्याबद्दलचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं ठेवला राखून. खेलो इंडिया समुद्रकिनारी स्पर्धेमध्ये 4 सुवर्णपदकांसह महाराष्ट्राची पदक तालिकेमध्ये अव्वल स्थानावर झेप. पेंचक सिलेटमध्ये सुवर्णपदक तर कबड्डी सॉकरमध्ये उपांत्य फेरीमध्ये धडक. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट.